आपण जाणून घेतली आणि यानंतर बदलापूरमध्ये लसीकरणाला सुरुवात झाली आहे. लसीकरण केंद्रावर नागरिकांची गर्दी आहे. दुबे रुग्णालयातील केंद्रावरती गर्दी झाली आहे आणि केंद्रावर फक्त लसीचे अडीचशे डोसेसच उपलब्ध आहेत आणि शहरामध्ये चार लसीकरण केंद्र आहेत. त्यामुळे आता कोणाकोणाला लस मिळणार हा प्रश्नच आहे आणि यासाठी गर्दी मात्र मोठी झाली आहे. अर्थात ज्यांनी रजिस्ट्रेशन केलंय त्यांनाच लस मिळेल. मात्र खरी परिस्थिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड आपल्या सोबत आहेत. गणेश, किती केंद्र आहेत बदलापुरात आणि किती गर्दी? गणेश, आवाज येतोय तुम्हाला?
पद्धतीने जे रजिस्ट्रेशन करतील त्या हा आवाज येतोय, आवाज येतोय.
जी बोला.
कालच राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे, जनतेला आवाहन केलेलं आहे की लसीकरण केंद्रावर गर्दी करू नका, सगळ्यांना लस मिळणार आहे, ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करा. मात्र badlapur शहरामधले जर चित्र पाहिलं तर चार लसीकरण केंद्र आहेत आणि या चारही लसीकरण केंद्रावर कमी डोसेस आहेत. आज डोस वाढवण्याची गरज होती, कारण पंचेचाळीस वर्षाच्या पुढे जे डोसेस होते ते काही दिवसांपासून दिले जात होते, मात्र ते देखील कमी पडत होते आणि आज अठरा वर्षापासून पुढे तरुणांना तरुणींना ज्या नागरिकांना लस मिळणार आहे ते डोस वाढवणं गरजेचं होतं. मात्र ऑनलाईन जे रजिस्ट्रेशन करतायत त्यांना देखील अनेक अडचणी येत आहेत. दादा, काय सांगाल, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला काय अडचण आली, कोणतं केंद्र दिलं गेलं होतं?
ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर मी badlapur शहरात राहतो, पण मला दहा किलोमीटर लांबचं सोनावला ग्रामीण रुग्णालय केंद्र गेलं आणि आत्ता मी तिकडे गेल्यानंतर मला तिकडे सांगितलं की तुम्ही badlapur शहरात राहता, तुम्हाला इथे लस मिळणार नाही आणि शिवाय त्यांच्याकडे लसीकरणाचा साठा पण संपलेला आहे. संपर्क अधिकाऱ्यांना विचारलं मी काय कधी मिळणार काय, तर ते उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. म्हणजे याच्यावरनं सरळ दिसतंय की हा सावळा गोंधळ निर्माण झालेला आहे लसीकरणाबाबतीत. नुसत्या घोषणा करतायत हे लोक.
या नागरिकांच्या बोलक्या प्रतिक्रिया आहे श्वेता, कारण यांना दहा किलोमीटर लांबचं लसीकरण केंद्र रजिस्ट्रेशनमधून दिलं गेलं होतं आणि त्या ठिकाणी जाऊन आल्यानंतर त्यांना सांगितलं गेलं की तुमची लस इथे मिळणार नाहीये, तुम्हाला बदलापूरच्या दुबे रुग्णालयात जावं लागेल. त्यामुळे नियोजनाचा कुठेतरी अभाव आहे. या लसीकरण केंद्रावर जी गर्दी आहे, डोसेस कमी आहेत, नागरिकांची संख्या जास्त आहे, त्यामुळे कसं सगळं हे प्रशासन मॅनेज करणार आहे काय माहिती नाहीये. श्वेता
बरं गणेश, काय वेळ ते यासाठी देण्यात आली आहे लसीकरणासाठी, खास करून आज ज्या वयोगटासाठी सुरू होते त्यांना, आणि काय सूचना देण्यात आल्या आहेत, काय म्हणतायत हे नागरिक?
श्वेता आत्ताच मी मगाशी सांगितलं की badlapur शहरामध्ये चार लसीकरण केंद्र आहेत. दुबे रुग्णालय आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, एक ग्रामीण रुग्णालय आहे आणि एक सेंट्रल हॉस्पिटल जे आहे बदलापुरातलं, हे चार लसीकरण केंद्र आहेत. मात्र या ठिकाणी खूप कमी डोसेस आहेत. बदलापूरच्या या दुबे रुग्णालयात अवघे अडीचशे डोसेस आहेत आणि हे जर संपले तर लसीकरण बंद करावं लागेल. नागरिकांची संख्या जरी जास्त असली अडीचशेपेक्षा, डोस संपल्यानंतर प्रशासन हतबल आहे आणि त्याच्यापुढे लसीकरण करण्यात येणार नाही असं प्रशासनाचे मुख्याधिकारी जे पुजारी सर आहेत त्यांनी आपल्याला सांगितलं आहे, जोपर्यंत डोस मिळणार नाहीत हे अडीचशे डोस संपल्यानंतर लसीकरण बंद राहणार आहे आणि नागरिकांना पुन्हा आपल्या घरी परतावं लागेल. पुन्हा उद्या जर लसीकरणाचे डोसेस आले तर हे लसीकरण केंद्र सुरू होईल, कारण कालच हे लसीकरण केंद्र सुरू झालं आहे. दोन दिवसापूर्वी लस अपुरे असल्याकारणानं हे लसीकरण केंद्र गेल्या दोन दिवसांपासून बंद होतं.
बरोबर
आजही तीच परिस्थिती आहे, लसीकरण संपतंय, लसीकरणाचे डोस संपतायत त्यामुळे.
बरोबर गणेश, badlapurच काय इतर कोणतंही ठिकाण असेल तर तिथे लसीचे जितके डोस आहेत तितके संपेपर्यंत लसीकरण केलं जाईल. जे नागरिक आलेले आहेत त्यांना मिळेल लस, बाकीच्यांना मात्र परत जावं लागेल अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी आहे लसीकरण केंद्रावरती. एक छोटासा ब्रेक आपण पुन्हा घेऊयात. पाहत राहा News eighteen Lokmat.